मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात दावे प्रतिदावे जोरदार सुरू झालेले आहे. निवडणुकीची रणधुमाळी आता या दिवाळीच्या दसऱ्याच्या याच शुभ मुहूर्तावरती सुरुवात झालेली आहे. अनेक इच्छुक पदाधिकारी निवडणुकीसाठी तयार झालेले आहेत आणि आपल्या प्रचाराचा नारळही फोडतात. प्रत्येक पक्षाला आपलाच महापौर, आपला जिल्हा परिषद अध्यक्ष या ठिकाणी बसवायचा आहे आणि त्याच पद्धतीने आपल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी आता आरोप प्रत्यारोपाची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या काही अवघ्या महिन्याच्या उंबरठ्यावरती येऊन ठेवलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामधलं फोडाफोडीचं राजकारण आता वेगळ्या वळणावरती जाऊन पोहोचलेलं आहे. भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांच्या मदतीने शिवसेनेचे दोन तुकडे केले, तर अजित पवार यांच्या मदतीने राज्यातील राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाचे दोन तुकडे केले. भारतीय जनता पक्षाने ज्यांच्यावरती आरोप केले त्याच नेत्यांना सत्तेत बसवलं आणि याचमुळे आता जनतेच्या टीकेलाही त्यांना सामोरे जावं लागतंय. मंडळी, एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आमदार आता मात्र आपलं तोंड उघडायला सुरुवात करतायत. एकीकडे भारतीय जनता पक्षाची जी अडीच वर्षापूर्वीची विचारसरणी होती एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत, ती आता पूर्णतः बदलताना दिसते. तर दुसरीकडे महाराष्ट्राच्या राजकारणात अनपेक्षित घटना घडली, ती म्हणजेच राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले आणि शिंदे गटाला सर्वात मोठा फटका बसलेला आहे. तर दुसरीकडे याच ठिकाणी मुंबई महापालिकेची अतिशय महत्त्वाची निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता प्रत्येक पदाधिकारी कामाला लागलेला आहे आणि यातच आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये युती की आघाडी की स्वतंत्र निवडणूक याचं विचारमंथन जोरदार सुरू आहे. वरिष्ठ नेत्यावरचे निर्णय हे होण्या अगोदरच स्थानिक लेवलला या ठिकाणी आमदारांनी एकमेकाविरोधात या ठिकाणी दंड ठोपताला सुरुवात केलेली आहे. एकनाथ शिंदे साहेब आपण चुकताय, उद्धव ठाकरे जे करत होते तेच योग्य होते. हा भारतीय जनता पक्ष छोट्या मोठ्या पक्षाचं आणि आपल्या शिवसेनेची गळचेपी करण्यात माहीर आहे आणि याच अनुषंगाने आता कुठेतरी आपल्याला ठोस निर्णय घ्यावा लागेल असा विचार करून या ठिकाणी किशोर आप्पा पाटील यांनी थेट जळगावमधून एक भारतीय जनता पक्षाच्या विरोधातला पहिला शड्डू ठोकलेला आहे. या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावरतीच होणार असं स्पष्ट केलेलं आहे. भारतीय जनता पक्ष इतर पक्षांना पुढे जाऊ देत नाही हा आतापर्यंतचा इतिहास आहे. जे उद्धव ठाकरे बोलत होते आणि त्यामुळे त्यांनी भारतीय जनता पक्षाची साथ सोडली, तेच आता शिंदेंचे आमदार बोलू लागलेले आहेत. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.